ढेबेवाडी, तालुका पाटण येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक विद्यालयापासून ढेबेवाडी बसस्थानक, बाजारतळ येथून पुन्हा विद्यालयामध्ये आली. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी झांज पथक, लेझिम, टिपऱ्या नृत्य, विविध रंगभूषा, वेशभूषा केलेल्या होत्या. विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर, कर्मवीर लक्ष्मीबाई पाटील यांच्याही वेशभूषा विद्यार्थ्यांनी केलेल्या होत्या. कर्मवीर भाऊराव पाटील व रयत शिक्षण संस्थेचा विजय असो अशा घोषणांनी विद्यार्थ्यांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी बसस्थानक व बाजारतळ येथे विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम साजरा केला. याआधी या मिरवणुकीच्या दरम्यान अनेक महिलांनी कर्मवीरांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी ही भव्य मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी बसस्थानक परिसरात सांस्कृतिक कार्यक्रम संपल्यानंतर ज्यांनी विद्यालयाला वेगळ्या रूपाने मदत केलेली आहे त्यांचा सत्कार करून त्यांना आभारपत्र देण्यात आले. यावेळी पत्रकार श्रीकांत पाटील, बाळासाहेब रोडे, दैनिक क्रांतीचे जाधव साहेब व मिरवणुकीसाठी अनेक वर्ष विनामोबदला ट्रॅक्टर देणारे नथुराम सुतार, दरवर्षी व्रत देणारे सचिन सागावकर इत्यादींचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राचार्य MS Patil व सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.